मित्र हो, तुरीचं उत्पन्न जर आपल्याला भरपूर प्रमाणात घ्यायचं असेल, जेणेकरून भविष्यामध्ये जर त्यावर कोणत्याही प्रकारचा रोग आला पाहिजे नाही, यासाठी आपल्याला सुरुवातीतच आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी करणे महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मित्रमंडळी योग्य प्रकारची तूर निवड करणं महत्त्वाचं आहे. त्याबद्दल मी एक स्पेशल व्हिडिओ आणणार आहे, तर त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर त्याबद्दल मी एक स्पेशल व्हिडिओ आणतो, कोणत्या प्रकारची तूर कोणत्या जमिनीसाठी योग्य आहे ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्र हो, तुरी या पिकाचं नियोजन सुरुवातीत आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या असते. जेव्हा आपण तुरी विकत आणतो किंवा मग आपण घरच्या सुद्धा तुरी आपण ठेवत असतो पेरणीसाठी किंवा डोबण्यासाठी म्हणू शकता, तर तेव्हा आपल्याला डोबण्याआधी किंवा पेरण्याआधी आपल्याला त्या तुरीवर बुरशीनाशक औषध आपल्याला लावणे महत्त्वाचं आहे. बुरशीनाशक औषध लावल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये त्या तुरीवर कोणत्याही प्रकारचा रोग येत नाही. मित्रमंडळी, तुम्ही पाहत असाल तर शेवट शेवट जेव्हा समजा जेव्हा तुरी शेवऱ्यावर किंवा फुल अवस्थेत किंवा त्यावर शेंगा अवस्थेत अशा अवस्थेत राहते, त्यावेळेस तुरी जे तुरीची झाडं आहेत ते पूर्णपणे सोकून जातात, एकदमच वाळून जातात. तर तोच हा प्रकार आहे मित्रमंडळी एक बुरशीनाशकचा. एक ते कारण असू शकते किंवा मग त्यावर एक दुसरा व्हायरससुद्धा असू शकतो. तर अशा घटनेपासून आपल्याला वाचण्यासाठी बुरशीनाशक विकत घेऊन त्यावर त्या तुरीवर लावणं महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी मित्र हो, पूर्ण तुरी जमा करून त्यावर ते पावडर लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर काही वेळ आपल्याला म्हणजे कमीत कमी एक दिवस किंवा मग वेळ नाहीच आहे समजा तुमच्याकडे, तर एक ते दोन तास आपल्याला तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर त्याची पेरणी करणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्र हो, पेरणीपेक्षा जर तुम्ही डोबून देत असाल तर ते खूप चांगल्या प्रकारचं सोयीस्कर होते. जेव्हा तुम्ही तुरी डोबता तर तीन ते चार बिया डोबणं महत्त्वाचं आहे, त्यापेक्षा जास्त बिया टाकायची गरज नाही मित्रमंडळी. चार ते पाच, पाच बिया खूप झाल्या तुरीच्या, त्यापेक्षा जास्त टाकायची गरज नाही. त्याचं अंतर एक फुटावर ठेवणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून जेव्हा झाड मोठं होते तेव्हा त्याला जागा मिळाली पाहिजे. त्या दोन्ही झाडाला एक फुटाचं अंतर महत्त्वाचं आहे. आणि राहिला प्रश्न सोयाबीनमध्ये, तर तुम्ही सोयाबीनमध्ये सुद्धा तुम्ही तुरी डोबू शकता. त्यासाठी फक्त जेव्हा ट्रॅक्टरने आपण सोयाबीन पेरतो तर तुरीचं जे तास आहे ते तसंच खाली ठेवायचं आणि ओळखीसाठी तिथे काडी एक रोवून ठेवून द्यायची. तुम्ही असं सुद्धा करू शकता. खूप सारे शेतकरी असे आहेत की या पद्धतीचा वापर करत आहे. आणि मित्र हो, तुरीला सुरुवातीत खत देण्याची आवश्यकता नाही. जेव्हा आपण कपाशीला दुसरा फेर आपण खताचा देतो त्यावेळेस तो एक फेर त्या तुरीला दिला तरी खूप होऊन जाते. त्यापेक्षा जास्त खताची आवश्यकता तुरीला राहत नाही. आणि त्यानंतरचं जे नियोजन आहे ते मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा.